पुरंदरचा तह, आग्राहून सुटका एवढंच आहे का शिवरायांचा इतिहास? आपण याच्यानंतरचा इतिहास कधी समजून घेणार आहोत? जाते गडी ही आपली साधा, करा काय ते आत्ताच करा. संत कबीर सांगून गेले, कल करे सो आज कर, आज करे सो अब, क्षण में प्रलय होगा, फिर करेंगे कब. एक वडाचं रोपटं असतं, ते लहान असताना त्याच्यावरती एखाद्या शेळीने पाय दिल्यानंतर ते तर कोलमडून पडतं. परंतु परंतु जर तेच रोपटं लहान असताना आपण त्याच्या भोवती जर कुंपण घातलं तर ते झाड भविष्यामध्ये त्याचा खुंटा पक्का होतो, त्याची मुळे खोलपर्यंत जातात आणि भविष्यात एखाद्या हत्तीनं जर त्या झाडाला टक्कर दिली तर ते कोलमडायचं तर दूरच, त्या जागेवरचा हालत सुद्धा नाही. मला हेच सांगायचंय की आपण ज्या एकविसाव्या शतकात राहतो, मुला मुलींना तेवढं हवं तेवढं स्वातंत्र्य द्या, पण विचारांचं आणि संस्काराचं कुंपण घालायला मात्र विसरू नका. आपण म्हणतो की वयाचं सोळावं वर्ष धोक्याचं असतं, पण तेच सोळावं वर्ष हे मोक्याचंही असतं, हे विसरू नका. वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या शिवबानं तोरणा किल्ला स्वराज्यात सामील केला, त्याच सोळाव्या वर्षातली आज आमची पोरं काय करतात? वयाच्या अठराव्या वर्षी राजर्षी शाहू महाराजांनी स्वराज्याचा राजदंड हाती घेतला, त्याच अठराव्या वर्षातली आज आमची पोरं काय करतात? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुलींसाठी भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा उघडली, त्याच एकविसाव्या वर्षातली आज आमची पोरं काय करतात? आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी ठेवायची फॅशन आली आहे, कपाळावर चंद्रकोर लावायची फॅशन आली आहे. मी शिवाजी महाराजांसारखा दिसतोय का? यापेक्षा मी शिवाजी महाराजांसारखा वागतोय का हे पाहावं. आपण पहिले असं ऐकत होतो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा जो तिन्ही लोकी लावी झेंडा. पण आपण आता असं ऐकतोय, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याला बसायला लागते हिरो होंडा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याला बसायला लागते हिरो होंडा, माय बापाच्या डोक्यात धोंडा आणि बायकोपाशी घोळतोय धोंडा. हे आपण आता ऐकतोय आणि पाहतोय. अहो, विचार नसलेल्या समाजातली माणसं आणि दान नसलेली खड्यावरची कणसं काही कामाची नसतात. नाहीतर काय होतं महाराजांकडं? ना सैन्य, ना अस्त्र, ना शस्त्र, ना संपत्ती, ना शक्ती, काही नाही हो. पण दऱ्या खोऱ्यातली, कड्या कपारातली, डोंगर रानातली असं छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात मोठी ताकद होती आणि म्हणूनच शिवाजी महाराज राज्य उभा करू शकले. महाराज हाताशी काही नसताना राज्य उभा करू शकतात आणि आपल्याकडे सर्व रेडीमेड तयार असून आपण काही करत नाही. नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय, त्याला घोड्यावर नेऊन बसवावं आणि त्याच्याही पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडवावं आणि म्हणावं, लेका आता तरी लढ, पण तरी पट्ट्या निवांतच. अरे लडकी, ते म्हणतो लढू तरी कसा? एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात.